काही नाती अशी असतात ना जी फेकून दिलेलीच बरी असतात. ती नेहमीच सतत आपल्याला दुःख देतात. अशा नात्यांचा आपल्या जीवनामध्ये ठेवून तरी फायदा काय? जर कोणी तुमच्याशिवाय आनंदी राहत असेल तर त्याला आनंदी राहू द्या. त्याच्या मागे मागे लागून तुमचा आत्मसन्मान स्वतः कधीही गमावू नका. पहा, सत्य नेहमी शांत राहणाऱ्या माणसाच्या आतच सापडते. खोटे बोलणारे नेहमीच गोंधळ घालतात. जेव्हा नशीब साथ देत नाही तेव्हा समजून घ्या की तुमचं श्रमच तुमची साथ देणार आहे. ज्यांचा वेळ खराब आहे त्यांना साथ द्या, परंतु ज्यांची नियतच खराब आहे अशा लोकांपासून स्वतःला दूर ठेवणेच कधीही उत्तम. जीवन लहान नसते. लोक जगणे हे उशिरा सुरू करतात आणि जेव्हा वाटेचा अर्थ कळतो तेव्हा परतण्याची वेळ येते. रात्री रडून झोपणे आणि सकाळी उठून कोणालाही ते जाणवू न देणे हे देखील एक कौशल्य जीवन जगायला शिकवते. कोणावर प्रेम करा किंवा इतकेही करा की जेव्हा त्याला त्रास होईल तेव्हा त्याला सर्वात आधी तुमचीच आठवण येईल. जीवनाने एक गोष्ट नेहमी शिकवली, मैत्री करा किंवा प्रेम करा, पण कधीही कोणाकडून अपेक्षा करू नका. कारण बहुतेक वेळा तेच लोक निराश होतात जे इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. विचार करा, जर सुंदर जीवन असेल तर सर्व काही चांगले वाटते. प्रेम जर खरे असेल तर ते तुमची परीक्षा घेणार नाही, तर ते परीक्षा प्रतीक्षा करेल. लोक देखील किती विचित्र असतात ना, गोष्टींना छोट्या छोट्या पकडून ठेवतात आणि माणसांना मात्र सोडून देतात. रडून वेदना संपत नाहीत, पण हृदयाला शांती मिळते हे मात्र खरं. अहंकार आवश्यक असतो जेव्हा गोष्ट हक्क, स्वभाव आणि सन्मानाची असते तेव्हा. जेव्हा जीवनाची गाडी योग्य मार्गावर असते तेव्हा सर्वजण सोबत असतात, पण जरा थोडा मार्ग खराब झाला तर कोणीही साथ देत नाही. तुमच्यावर प्रेम करणारे हजारो सापडतील, पण काळजी घेणारा प्रत्येकजणच नसतो ना. मैत्रीच्या नंतर प्रेम होऊ शकते, पण प्रेमानंतर मैत्री कधीही होऊ शकत नाही. कारण औषध मरण्याआधी कामी येते, मरल्यानंतर काहीही उपयोग नसतो. गिरगिटासारखे रंग बदलणारी लोक कधीही वफादार नसतात. मेल्यावर दुःख व्यक्त करायला सर्वजणच येतात, पण संकटात साथ देण्यासाठी कोणीही तयार नसतो. एक हद्द पार केल्यानंतर वेदना सहन केल्यावर माणूस मात्र शांत होतो. त्यानंतर तो कोणावरही तक्रार करत नाही आणि कोणाकडूनही अपेक्षा करत नाही. जेव्हा विश्वास तुटतो, जुळतो तेव्हा परकेसुद्धा आपले होतात आणि जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा आपलेही परके होतात. बोलण्याचे प्रत्येकजण समजू शकतो असा अर्थ काढू शकतो, परंतु मला तो माणूस हवा आहे जो माझ्या शांततेलाही समजू शकेल. चांगुलपणा आणि सत्यता संपूर्ण जगात शोधा, जर ती तुमच्यातच नसेल तर ती कोठेही मिळणार नाही.
आजची कटू सत्यता अशी आहे की लोक फक्त श्रीमंत माणसांनाच महत्त्व देतात. समोरच्या माणसाचा स्वभाव कसा आहे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे नसते. चिंता, कर्ज आणि प्रेम कोणी करत नाही, फक्त ते होतात. देवाकडून कधीही आशा सोडू नका आणि जगाकडून कधीही अपेक्षा ठेवू नका. मी त्या रस्त्यावरही एकटा चाललोय जिथे मला सर्वात जास्त गरज होती. तुमच्या जीवनाकडून किंवा जीवनातून कधीही निराश होऊ नका, कारण तुम्हाला ठाऊक नाही की येणारा उद्या हा तुमच्यासाठी काय घेऊन येणार आहे ते. फक्त हात पकडणे महत्त्वाचे नसते, तर त्या हाताला नेहमी थांबवून ठेवणे हे देखील खूप महत्त्वाचे असते. तुमच्या जीवनात प्रत्येकाला तितकीच जागा द्या जितकी तो तुम्हाला देतो, अन्यथा तुम्ही स्वतःच रडाल किंवा तो तुम्हाला रडवेल. प्रदर्शन हे लोक करत नाहीत, आपण स्वतः आपल्या जीवनाचे करतो. प्रत्येकाला आपली कमजोरी सांगून त्याचा फायदा घेऊ देऊ नका. प्रत्येकाला वाटते की सर्वजण त्यांची स्तुती करावी, पण ही इच्छा फक्त अंत्यसंस्काराच्या दिवशीच पूर्ण होते बरं का. कोणीतरी विचारले की वय आणि जीवनात काय फरक आहे बरं? मी म्हटले की जो आपल्याशिवाय गेला ते वय आहे आणि जो आपल्यासोबत गेला ते जीवन आहे. नाते तोडण्यासाठी चुकीची आवश्यकता नाही. स्वार्थ पूर्ण झाला की नाते आपोआपच तुटते. जीवनातील सर्वात कठीण काम म्हणजे माणसांना ओळखणे. जर एकदा नाते जपण्यासाठी झुकले तर लोक गैरसमज करून घेतात की आता हा प्रत्येक वेळी झुकणारच आहे. जेव्हा कोणीतरी बाहेरच्या माणसाकडून फसवणूक होते तेव्हा तो त्यांच्याशी लढतो, पण जेव्हा कोणीतरी आपल्याकडूनच फसवणूक होते तेव्हा मात्र माणूस गप्प बसतो. समोर गोड गोड बोलणारे आणि पाठीमागे काम बिघडवणारे अशा मित्रांपासून स्वतःला दूरच ठेवता आले पाहिजे. उंचावर तेच पोचतात ज्यांच्याकडे बदला घेण्याऐवजी बदलाची विचारसरणी असते. ज्यांची विचारसरणी आणि नियत चांगली असते देव त्यांना मदत करायला कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच येतो. परिस्थिती कशीही असो, तक्रार करण्याऐवजी कृतज्ञता बाळगा. प्रयत्न करणे कधीही सोडू नका, कारण दुसरा माणूस तुमच्या सोडलेल्या संधीचा फायदा घेण्यासाठी तयार बसलेलाच असतो. जो तुमच्या शब्दांचे मूल्य समजत नाही त्याच्यासमोर शांत राहणेच योग्य आहे. काही लोकांना खाण्याची इतकी आवड असते की ते दुसऱ्यांचे आनंदही खाऊन टाकतात. सर्वात गरीब तोच असतो ज्यांचा आनंद दुसऱ्यांच्या इच्छेवर अवलंबून असतो. काही लोक बाहेरून खूप सुंदर असतात, पण मनाने तितकेच विषारी देखील असतात. गरीब राहिलात तर कोणीही लक्ष देणार नाही, मेहनत केली तर सर्व हसतीलही, पण जेव्हा यशस्वी व्हाल तेव्हा मात्र सर्व जळतील. जसे जसे दिवस जात आहेत तसे काही लोक माझ्या मनातून देखील उतरून जात आहेत.
थोडा थकलो आहे, जीवनही थोडं नाराज आहे, पण काहीही हरकत नाही. हे तर रोजचंच आहे ना. शांत राहा, पण सर्व काही लक्षात ठेवा. वेळ आली की प्रत्येकाचा हिशोब हा द्यायचाच आहे. सर्वांचा आदर करा, पण स्वतःला कधीही अपमानित होऊ देऊ नका. थोडा संयम ठेवा. हे संकटांचे दिवसही निघून जातील आणि हसणाऱ्यांचे चेहरेही उतरतील. चुका करा, त्या सर्वांकडून होतात, पण कधीही कोणाशी चुकीचे स्वतःहून वागू नका. एकच वेदना होती ज्याने एकांतही माझा साथ दिला. जीवनात कोणतेही शॉर्टकट नसतात बरं का. यश तेव्हाच मिळते जेव्हा आपण दररोज थोडे थोडे प्रयत्न करू आणि पुढे जात राहू. इतका उशीर करू नका की स्वप्ने फक्त स्वप्नच राहून जातील आणि संपूर्ण आयुष्य मात्र निघून जाईल. आणि मग उशीर झाल्यानंतर तुम्ही स्वतःलाच नवीन स्वप्नांच्या दिशेने पाहण्यासाठी देखील तयार नसाल. वेळेआधी स्वप्न पाहणं आणि त्या स्वप्नांना पूर्ततेस नेणं हे आपलं स्वतःचंच कर्तव्य असतं. म्हणून आपल्या स्वप्नांसाठी जगा, आपल्या स्वप्नांसाठी मेहनत करा आणि आपलं आयुष्य सुंदर बनवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन सकारात्मक विचारांसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.